नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. तुम्ही नक्की बघा, पूर्ण बघा हा व्हिडिओ आणि ही नवीन रेसिपी नक्की करून बघा. कसं आहे ना, पावसाळ्यामध्ये भरपूर भाज्या आपल्याला बाजारात मिळून जातात, त्यातलीच ही एक भाजी आहे म्हणजेच मोहरीची भाजी. ही भाजी शरीरासाठी खूप छान म्हणजे चांगली आहे आणि खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग बघूया. आता ही आहे मोहरीची भाजी. त्यानंतर मी तिला व्यवस्थित निवडून घेतलेले आहे. एकदम अशा पद्धतीने व्यवस्थित निवडून घेतल्यानंतर ती व्यवस्थित चिरून पण घ्यायची आहे. अशी निवडल्यानंतर आपण चिरून घेऊया. चला तर मग बघूया. इथे मी व्यवस्थित चिरण्यासाठी घेतलेले आहे. आता अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घ्यायची आहे. खूप जास्त जाडसर पण चिरायची नाही आहे भाजी. अशा पद्धतीने व्यवस्थित चिरल्यानंतर आपण भाजी धुवून घ्यायची आहे स्वच्छ, एकदम स्वच्छ पा दोन ते तीन पाण्यानेच व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर इथे साहित्य बघूया. सर्वात प्रथम मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, त्यानंतर जिरे घेतलेले आहे आणि मग चवीनुसार मीठ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यामुळे खूप छान चव येते. त्यानंतर इथे हिंग पण घेतलेले आहे, चवीनुसार घ्यायचं आहे ते पण. त्यानंतर सोललेलं लसूण घेतलेलं आहे आणि तेल घेतलेले आहे फोडणीसाठी. हे सर्व साहित्य घ्यायचे आहे. त्यानंतर मी मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यामध्ये लसूण टाकायचं आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि शेंगदाणे टाकायचे आहे. त्यात जिरे पण टाकले तरी चालतील. त्यानंतर हे व्यवस्थित असं जाडसर म्हणजे खूप जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि बारीक पण नाही करायचं आहे. त्यानंतर कढई गरम करण्यासाठी ठेवल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे हिंग पण टाकणार आहे फोडणीसोबत आणि ते व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला व्यवस्थित छान धुतलेली भाजी टाकून घ्यायची आहे आणि तिला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीसोबत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला लाकडाची उचटणी म्हणजेच उलटणी वापरायची आहे, त्यामुळे भाजीला कोणताही कडूपणा येत नाही आणि भाजी एकदम चविष्ट लागते. त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर भाजीला हळूहळू पाणी सुटते आणि त्या पाण्याने व्यवस्थित आटून घ्यायची आहे भाजी, म्हणजे पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पाच मिनिटानंतर भाजी व्यवस्थित चेक केल्यानंतर थोडीशी बाकी आहे, ती दहा ते पंधरा मिनिटात व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर आपण प्लेट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी झाल्यानंतर इथे आपण प्लेट करून घेऊया. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता किंवा पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही चवीला खूप छान आहे आणि आपल्या शरीरातील तेल कमी पण पडू देत नाही ही भाजी. खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग न लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.